Sandhya live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. एक्सप्रेस गार्डन येथील पुष्प प्रदर्शनाचा हा वारसा आजच्या युवकांनी देखील जपावा. पुण्याला लाभलेला हा वारसा आहे, तो आपण जपलाच पाहिजे, असे मत पुण्याचे कमिशनर आणि डायरेक्टर ऑफ लँड रेकॉर्ड्सचे डॉक्टर सुहास दिवसे यांनी व्यक्त केले. एक्सप्रेस गार्डन फ्लॉवर शो 2025 प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी the Agri Horticulture Society of Western India President Pratap Pawar, संस्थेचे मानद सचिव सुरेश पिंगळे, विश्वस्त अनुपमा बर्वे, सुमन किर्लोस्कर, डॉक्टर श्रीनाथ कवडे, बाळासाहेब शिवरकर, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते. सुहास दिवसे म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्रभरात हा मोठा इव्हेंट आहे. हा इव्हेंट एक सणासारखा साजरा होतो. उद्घाटनापूर्वीच इथे पुणेकरांनी प्रचंड गर्दी केली आहे. हा पुण्याला मिळालेला वारसा आहे, जो पुढेही असा चालू राहावा. प्रतापराव पवार, सुमन किर्लोस्कर या ज्येष्ठांनी अविरत प्रयत्न करून ही परंपरा जपली आहे. आता अनेक युवकांनी ही परंपरा जपण्याचा हाती घेतलंय. ते पुढे असेच यशस्वी होतील. या 3 दिवस चालणाऱ्या इव्हेंटमध्ये अनेक वेगवेगळे फुलझाडी, नवीन तंत्रज्ञान वापरून अनेक वृक्षाची लागवड केली आहे, तेही तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्व पुणेकरांना आव्हान आहे की ह्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. Agri Horticulture Society of Western India या संस्थेमार्फत एक्सप्रेस गार्डनचे व्यवस्थापन केलं जातं. बागेचे व्यवस्थापन करीत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रम बागेत राबवले जातात, ज्या योगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल व पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल व प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल. या उद्देशाने Agri Horticulture Society of Western India ही संस्था 1830 पासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत एक्सप्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचे आयोजन केलं जातं. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक वर्गाचा विरंगुळा मानला जात होता. मात्र संस्थेने कालानुरूप त्यामध्ये बदल केल्यामुळे आज ते पुष्प प्रदर्शन भरवलं जाते. त्यामध्ये अबाल वृद्धांचा सहभाग असतो. सर्वसामान्यांचा पुष्प प्रदर्शनामध्ये अधिक सहभाग वाढवण्यासाठी बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसेच फुलांची कलात्मक मांडणी, भाजीपाला स्पर्धा, आकर्षक व शोभिवंत पानांच्या कुंड्या तयार करणे इत्यादी गोष्टींच्या स्पर्धा या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. तसेच बागेतील विविध फुले देखील सर्वसामान्य व्यक्ती या प्रदर्शनामधील स्पर्धेत मांडू शकतात. त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. केवळ स्पर्धेपुरते मर्यादित न राहता पुष्प प्रदर्शनानिमित्त बागेत भेट देणाऱ्या पुष्परसिकांना नव्याने सजवलेल्या एक्सप्रेस गार्डनचा देखील आनंद घेता येतो. पुष्प प्रदर्शनानिमित्त दरवर्षी बाग विविध प्रकारच्या उद्यान रचना, आकर्षक कुंड्यांची मांडणी, विविध पानाफुलांची रचनात्मक मांडणी करून आकर्षकरित्या सजवण्यात येतं. त्यामुळेच तर पुष्परसिक या पुष्प सोहळ्याची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात.
पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक व या पुष्प प्रदर्शनामध्ये सहभागी होण्याकरिता येत असतात. प्रदर्शनाच्या निमित्ताने दरवर्षी खास मुलांसाठी चित्रकला व हस्ताक्षर लेखन स्पर्धा देखील आयोजित करण्यात येतात. यंदाच्या वर्षी देखील ही स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण दिनांक 27 रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात येणार आहे. या स्पर्धेत निरनिराळ्या शाळांमधून सुमारे 1000 ते 1200 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षक असते ते म्हणजे विविध प्रकारच्या पुष्परचना. यंदाच्या वर्षी देखील जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसेच बोन्साय वृक्षांचे विविध प्रकार, स्पर्धकांनी साकारलेल्या विविध कलाकृती तसेच गुलाबाच्या अनेक प्रजाती देखील या प्रदर्शनास पुष्पप्रेमींच्या पसंतीस नक्कीच उतरतील. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी पुण्यासह इतर अनेक ठिकाणाहून अनेक नागरिकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.